maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
प्रभुराज प्रतिष्ठान आणि नाना नानी ग्रुपच्या वतीनं स्वच्छतागृहासमोर दंडवत घालून करण्यात आले अनोखे आंदोलन. लातूर शहरातील नाना नानी पार्क येथील स्वच्छतागृहात पाण्यावाचून अस्वच्छता पसरली असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या स्वच्छतागृहाची दयनीय अवस्था झाली आहे. मागणी करूनही या स्वच्छतागृहाच्या स्वच्छतेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे प्रभुराज प्रतिष्ठान आणि नाना नानी ग्रुपच्या वतीनं आज या स्वच्छतागृहासमोर आज दिनांक 25 दंडवत घालून आणि हातात बोलके फलक घेऊन अनोखे आंदोलन करण्यात आले. नाना नानी पार्कमध्ये दररोज मॉर्निंग वॉकसाठी मोठ्या संख्येनं नागरिक येतात. स्वच्छतागृहात अस्वच्छता पसरल्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आले. महापालिका प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन स्वच्छतागृहाची साफसफाई करून येथे पाण्याची सोय करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. News15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.
शहरामध्ये तसेच नाना नानी पार्क या ठिकाणी धुण्याची दुर्गंधी पसरत आहे, जेणेकरून या ठिकाणचे शौचालय अस्वच्छता असल्यामुळे इथल्या नागरिकांना, इथल्या महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना याचा सण त्रास करावा लागत आहे. त्यामुळे आम्ही आज प्रभुराज प्रतिष्ठान व नाना नानी पार्कच्या वतीने इथे गांधीगिरी करून लोटांगण घालून रिकामे लोटे हातात घेऊन ह्या प्रशासनाचा निषेध केला आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना न्याय मिळावे, जेणेकरून ह्या शौचालयाची स्वच्छता राहावी आणि नागरिकांना आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आपले आरोग्य स्वच्छ राहावे आणि आपल्या आरोग्याची काळजी करण्यासाठी या नागरिकांनी इथं ह्या शौचालयासमोर निषेध केलेला आहे, जेणेकरून प्रशासन जागे होऊन ह्या शौचालयाची स्वच्छता करावी आणि नागरिकांना न्याय द्यावा.